पुणे जिल्ह्यातील shirur lok sabha मतदारसंघात यावर्षी सगळ्यात महत्त्वाचा सामना रंगणार आहे. त्यामुळे इथल्या लोकसभा निवडणुकीला चांगलाच रंग चढला आहे. जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा ग्रामीण भागातील दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच shirur lok sabha मतदारसंघात ग्रामीण भागाबरोबरच पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील काही भागाचा समावेश असल्याने हा मतदारसंघ महत्त्वाचा ठरला आहे. त्यात दोन हजार एकोणावीस साली छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांना साक्षात डोळ्यासमोर उभे करणारे डॉक्टर अमोल कोल्हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि मग काय, तीन पंचवार्षिक शिरूर मतदारसंघ गाजवलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना पराभव पत्करावा लागला. पाच वर्षाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा शिवाजीराव आढळराव पाटील मैदानात आहेत, पण शिवसेनेकडून नव्हे तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश करत त्यांनी आपली उमेदवारी मिळवली आहे. त्यामुळे यावर्षी शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार असून शिवाजीराव आढळराव पाटील यांना पुन्हा एकदा डॉक्टर अमोल कोल्हे यांचं तगडं आव्हान समोर असणार आहे. त्यामुळे shirur lok sabha मतदारसंघ यावेळी निकालानंतर कोणाला सुटणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर रावेर मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पुणे जिल्ह्यात येणारा shirur lok sabha मतदारसंघ दोन हजार आठच्या पुनर्रचनेमध्ये अस्तित्वामध्ये आला. तेव्हापासून दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस या कालावधीत शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. दोन्ही निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव करत पवारांच्या क्षेत्रात शिवसेनेचा भगवा फडकवला आणि रुजवला देखील. मात्र दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत चित्र पलटलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बाजी मारत शिवसेनेला मोठा धक्का दिला. कारण त्यावेळेसच्या एक संघ शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला पराभवाची धूळ चारली होती. तब्बल दहा वर्ष शिरूरवर राहिलेली शिवसेनेची मक्तेदारी तसेच तीन टर्म खासदार राहिलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांची सत्ता राष्ट्रवादीने उलथून टाकली. डॉक्टर कोल्हे यांनी आढळराव पाटलांचा अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव केला होता. याच आढळरावांनी कोणी एकेकाळी तीन लाखांचं मताधिक्य मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पराभवाचा झटका दिला होता. shirur lok sabha मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील प्रतिष्ठित मतदारसंघांमधील एक आहे. बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघानंतर शिरूर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघाला ऐतिहासिकदृष्ट्या विशेष महत्त्व प्राप्त आहे, कारण शिरूरच्या भागात शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असणारा शिवनेरी किल्ला वसलेला आहे. सोबतच ज्ञानोबा रायांची समाधी देखील याच भागात स्थित असून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भीमाशंकर हुतात्मा राजगुरूंचे जन्मस्थळ राजगुरू नगरही याच भागात आहे. असा ऐतिहासिक भाग पुनर्रचनेपूर्वीच्या काळात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या मतदारसंघावर भगवा फडकवला. ते तीन टर्म या मतदारसंघाचे खासदार होते. एक काळ असा होता की या मतदारसंघावर आढळराव पाटील यांचं एक हाती वर्चस्व होतं. या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आमदारांचं प्राबल्य असताना देखील शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सलग तीन वेळा या मतदारसंघात विजय मिळवण्याची किमया साधली. खरं तर पूर्वापार हा मतदारसंघ शिवसेनेकडेच होता, पण राष्ट्रवादीचे दोन भाग झाल्यानंतर या सर्वप्रथम मतदारसंघातून अजित पवारांनी लोकसभेचं रणशिंग फुंकलं. त्याचं कारण म्हणजे आपण निवडून आणलेले खासदार अमोल कोल्हे आपल्या समवेत येत नसल्याचे पाहून त्यांनी कोल्हेंना निवडणुकीच्या मैदानात चारी मुंड्या चीत करण्याची घोषणा केली. कोल्हेंच्या विरोधात खुद्द अजितदादांचा मुलगा पार्थ, दिलीप वळसे पाटील किंवा त्यांची कन्या पूर्वा अशी नावे सध्या चर्चेत होती. मात्र शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही दावा ठोकला, परंतु ही जागा अजित पवार गटाला सुटली आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. आता अशी खेळी का करण्यात आली तर हे सर्वांनाच ठाऊक होतं की अजित पवारांना अमोल कोल्हे यांना हरवायचे असेल तर सध्याला शिवाजीराव आढळराव पाटलांपेक्षा तगडं आव्हान त्यांना कोणीच देऊ शकत नाही, कारण आढळराव पाटील यांना सलग तीन निवडणुका लढवण्याचा अनुभव आहे. शिवाजीराव आढळराव पाटलांनी दोन हजार चार साली आणि shirur lok sabha मतदारसंघाच्या नवनिर्मितीनंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग तीन लोकसभा निवडणुका जिंकल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर संपूर्ण राज्यातील राजकीय समीकरण जसे बदलले तसे shirur lok sabha मतदारसंघातील समीकरणही बदलले आहे. शिवसेनेने भारतीय जनता पक्षासोबत असताना सलग तीन वेळा जिंकलेला हा मतदारसंघ गेल्यावेळी अभिनेते अमोल कोल्हे यांना उमेदवारी देऊन राष्ट्रवादीने खेचून आणला होता. त्यानंतर या लोकसभा मतदारसंघातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हडपसर या विधानसभेच्या पाचही जागा राष्ट्रवादीने जिंकल्या. केवळ भोसरीमध्ये भाजपचे महेश लांडगे निवडून आले होते. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर शिरूरचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार वगळता चारही आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले आहेत. म्हणूनच सध्याला इथं महायुतीचीच ताकद बघायला मिळते. म्हणून शरद पवारांसोबत राहिलेल्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यापुढे हेच सर्वात मोठं आव्हान आहे. आता दोन हजार एकोणावीसच्या मतांची आकडेवारी बघितली तर दोन हजार एकोणावीसमध्ये अमोल कोल्हे यांनी एकोणपन्नास पॉईंट सतरा टक्के मतं मिळवली होती. तत्पूर्वीच्या दोन्ही निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील यांना अनुक्रमे एकोणसाठ पॉईंट सहा आणि सत्तावन्न पॉईंट चोपन्न टक्के मते मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये या मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान झालं होतं. तर अठरा लाख चोवीस हजार एकशे बारा मतदारांपैकी दहा लाख एकोणनव्वद हजार पाचशे त्र्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. शिवसेनेच्या शिवाजीराव आढळरावांनी तब्बल तीन लाख एक हजार आठशे चौदा मतांनी हा गड राखला होता. त्यांना सहा लाख त्रेचाळीस हजार चारशे पंधरा मतं पडली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या देवदत्त निकम यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एक मतं पडली होती. त्यानंतर पुढच्या निवडणुकीत दोन हजार एकोणावीसमध्ये आढळरावांविरुद्ध राष्ट्रवादीने लोकप्रिय टीव्ही कलाकार अमोल कोल्हे यांना उतरवले. त्यावेळी शिरूर मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान झाले होते. शिवसेनेच्या शिवाजीराव आढळरावांना शिवसेनेतून राष्ट्रवादी आलेल्या अमोल कोल्हे यांनी अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला. आढळरावांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं पडली होती, तर अमोल कोल्हे यांना सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस मतं पडली होती. दोन हजार चौदाच्या तुलनेत ही निवडणूक तशी चुरशीची झाली होती.
विजेत्या आणि पराभूत उमेदवारांमध्ये तसा फारसा फरक नव्हता. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत भोसरी मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील यांना अडोतीस हजारांचे मताधिक्य मिळाले होते. हडपसरमधून सात हजार तर खेड विधानसभा मतदारसंघातून सहा हजारांचे मताधिक्य आढळरावांना मिळाले होते. जुन्नर, शिरूर व आंबेगाव मतदारसंघातून कोल्हेंना चांगले मताधिक्य मिळाल्याने आढळरावांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र आता शिरूर वगळता दोन्ही ठिकाणचे आमदार कोल्हे यांच्या विरोधातील आहेत. सोबतच अमोल कोल्हे हे मतदारसंघात जास्त लक्ष देत नाहीत असा आरोप नेहमीच त्यांच्यावरती केला जातो. तर खासदारकी नसूनही पाटलांनी या मतदारसंघात जनसंपर्क कायम ठेवला आहे आणि बरीच विकासाची कामं देखील केली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता अमोल कोल्हे यांना शिवाजीराव आढळराव पाटील हे शह देऊ शकतात हे ओळखून अजित पवार यांनी ही मोठी खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. असं असलं तरी शिरूरच्या राजकारणात शिवाजीराव आढळराव पाटील यांना या भागात वेगळा मान आहे. अमोल कोल्हे हे संसदेमध्ये आपली बाजू भक्कमपणे मांडतात. असे असले तरी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडे अनेक वर्षांचा अनुभव आणि दांडग्या जनसंपर्काची शिदोरी आहे. त्यांना शिरूरच्या मतदारांची नस माहीत आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील शिरूर मतदारसंघ अमोल कोल्हेंच्या ताब्यातून पुन्हा खेचून आणू शकतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आता इथल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं झाल्यास या मतदारसंघात बहुतांश भाग हा ग्रामीण असला तरी खेड, चाकण, भोसरी आणि रांजणगाव येथील औद्योगिक कंपन्या, एम I D C आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांचे जाळे मतदारसंघात असल्याने shirur lok sabha मतदारसंघ राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा मतदारसंघ आहे. सोबतच कांदा उत्पादक शेतकरी येथे मोठ्या प्रमाणात आहेत. आपल्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी येथील शेतकरी नेहमीच वेगवेगळी आंदोलनं करत असतात. म्हणूनच वाढती महागाई, रोजगाराच्या संधी, पाणी व्यवस्थापन या सगळ्यांचा परिणाम यंदा मतपेटीवर होणार आहे एवढं मात्र नक्की. त्यामुळे शिरूरची जनता आता कोणाला कौल देणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुमची प्रतिक्रिया देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.